हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, अगदी मनापासून हा उत्तर पाहिजे मला. अहो, तुम्ही फोन वापरता, mobile, का फोन तुम्हाला वापरते? कोण कोणाला वापरते? Whether you are using the phone or phone is using you. हे मला काय का म्हणायचं म्हणजे, एस्पेशली विद्यार्थी असतील किंवा काही काम करताना, गृहिणीसुद्धा असू शकतात, नाही म्हणत नाही मी. आपलं काम सोडून तुम्ही फोन वापरत असला तर काय होते? त्याच्यामुळे तुमच्या कामावर परिणाम होतो, तुमचं काम होत नाही बरोबर. असं असलं तर it is a serious topic. किंवा काही लोकांना ओके, व्यवस्थितपणे आपलं आयुष्य सेट आहे, कामाला जातात किंवा स्वतःचा बिझनेस आहे, आल्यावर संध्याकाळी घरी आल्यावर फॅमिलीबरोबर छान वेळ घालवतात, मग एक अर्धा तासभर फोन वापरतात, हवं असलेला बघतात, ठीक आहे, हां, that is okay, तिथे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मला बोलायचं आहे ज्या लोकांसाठी त्यांचा कंट्रोल फोनवर नाही आहे, फोन त्यांना कंट्रोल करतो. म्हणतात ते मला अभ्यास करायचा आहे म्हणून, पण काय होतंय, काहीतरी एक बघायला म्हणून घेतला, मग बघत बसतात. मग अशा वेळी आपण काय करायला पाहिजे? ते तुम्ही काय करा, कुठे हिल स्टेशनला वगैरे जाण्यासारखा असला की ओके, वेल, जावा, नेचरशी राहावा, वाचा, काहीही करा, म्हणजे एन्जॉय करा. नाही तेवढा आपला नाही बाबा, मग आपल्याला देवाची आवड आहे, फोन घरात ठेवा, देवळात जावा, किंवा फोन घरात ठेवा, बागेत जावा, हिंडा फिरा, बघा, छानपैकी एन्जॉय करा आणि या. आज आपल्याला काय गरज आहे म्हणजे आपल्याला ह्या व्यसनापासून लांब जायचं आहे.
आता नुकतंच तर मी वाचलं, चायनामध्ये म्हणे लहान मुलांमध्ये एस्पेशली जी मुलं जास्तीत जास्त स्क्रीन बघत होती त्यांच्यामध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे हे आपण व्यसन करून घेता कामा नये. नो डाऊट फोन पाहिजे, मी नको म्हणत नाहीये, पण आपण फोन वापरायला पाहिजे, फोनना आपल्याला वापरू नये. In other words, it should be our slave or servant. We should not be the slaves and servants of that. असं करून तरी बघा, कितीतरी फरक पडतो, कितीतरी फरक पडतो. कुठे गावाला जावा, कित्येक वेळा काय होते, कुठले तरी आपण खेडेगावातनं गेलो की तिथे तर रेंजच मिळत नाही तुम्हाला, मग तुम्ही काही फोन काढून वापरूच शकत नाहीये. अशी वेळ म्हणजे काही रेंज येत नाहीये, अशा ठिकाणी जावा पाहिजे. ते बघा तरी सोडून. आपण उपास करतो तसंच फोनचा उपास करा, सोडून बघा, म्हणजे तुम्हाला जाणवेल माझं ॲडिक्शन किती आहे. किंवा बागेत जावा, नाश्ता बिष्टा सगळा आवरा आणि बागेत जावा, 1-2-4 तास बसा तिथे. वाचनाची आवड असली की एखाद पुस्तक घेऊन जावा, न्यूजपेपर घेऊन जावा, वाचत बसा पाहिजे, ते हरकत नाहीये. सुट्टीचा दिवस असेल 12पर्यंत या घरी, बघा तुम्हाला कसं होते. आल्यावर आला आलं की फोन बघूया असं होते का? होत असलं तर तुम्ही कमी करायला पाहिजे आणि तुमचा उपवास वाढवायला पाहिजे. आणि नाही, it is okay असला की it is okay. आता हे कशासाठी आपण करायचं म्हणजे पहिलं मी सांगितलं, आपले कामात आपल्याला प्रगती साधायची असली, मला काय हवं तर मिळवायचं असलं तर मला असं कुठलंही ॲडिक्शन उपयोगाचं नाही. का म्हणजे माझा वेळ खाते. तर मला अभ्यास करायचा आहे, कोणाचा मेसेज आला, घेतला, बघितला आणि पुढे काय काय कोणाचं आले बघायचं, कोणाचे स्टेटस बघायचे नाही. किंवा पाहिजे असलं तर तुम्ही काय करा, काय काय गोष्टी बंद करा. तुम्हाला जेवढ्या लागते तेवढ्याच ठेवा. अहो, कितीतरी मोठे उद्योगपती वगैरे बघितलेत मी, फक्त ते फोन वापरतात कॉलिंग पुरतंच, त्याच्याशिवाय कुठलेच ऑप्शन्स वापरत नाही ते तिथनं. बाकी सगळं त्यांचं ऑफिसमध्ये सगळं करायला माणसं असतात. त्यांचा फोन वापरणं म्हणजे फक्त कोणाचा फोन आला घ्यायचं, बोलायचं, एवढंच. बघा, आणि आपण हल्ली तरी का नाही कितीतरी जणांचं आयुष्य या फोनमुळे खराब होते. तर मग गृहिणी असतील, नोकरी करणारे असतील, विद्यार्थी असतील. आता नुकतंच मला कळलं, एका व्यक्ती, मी काही नाव घेत नाही, एका पर्टिक्युलर ठिकाणी काम करत होता, यंग मुलगा होता, तो सारखा फोनवरच असायचा, म्हणताना त्याला कामातनं काढून टाकलं. बघा, अहो तुम्ही तुमचे कामाची वेळ झाल्यावर घरी गेल्यावर बघा ना, कामाच्या ठिकाणी काम सोडून कशाला तुम्ही फोन बघत बसता? नो डाऊट काही ठिकाणी फोन जमा करून जायचं सुद्धा आहे कामाला जाताना. इवन काही शाळेतनं सुद्धा बघितलंय मी, गेल्यावर तुम्ही ऑफिसमध्ये फोन जमा करावा लागतो आणि शाळेतनं परत येताना घेऊन यायचं असते. एवढं करायला कशाला, आपलं आपल्यावर कंट्रोल नको का? आणि आपले ग्रोथमध्ये ते फोनमुळे काय म्हणेन मी, आपला ग्रोथ होत नाही, फोनमुळे आपला ग्रोथ थांबते. असं असल्यावर नको का तर व्यसन सोडायला? तर एक व्यसनच आहे. कितीतरी इवन गृहिणी त्यांना सुद्धा असंच झालं, अहो गॅसवर काय ठेवलंय, दूध उतू जाते तिथे लक्षात नाही, ह्या कुठलं तरी सिरियल बघत अमुक तमुक करत असतात. त्यामुळे हे आपण ठरवायला पाहिजे. ओके, किचनमध्ये फोन न्यायचा का? नाही न्यायचं. बघा तुम्ही, बघू नका म्हणत नाही मी. दुपारची सगळी कामं आवरल्यावर तास म्हणा, तुमच्याकडे किती वेळ आहे त्याच्याप्रमाणे बघा.
पण फोन तुमचं आयुष्य बर्बाद करत असलं तर त्याच्यापासून आपण लांब राहायला पाहिजे. तर मग विद्यार्थी असो, काम करणारे असो किंवा गृहिणी असू देत, कोणी असू देत, आपला कंट्रोल त्या फोनवर पाहिजे. फोनना आपल्याला कंट्रोल करता कामा नये. एवढा आपल्याला शक्ती आपण निर्माण करायला पाहिजे. म्हणून मी म्हटलं, फोन तुम्हाला यूज करतो, whether you are using the phone or phone is using you. त्यामुळे आपण फोनचा वापर करूया. आजच्या दिवसात गरजेचं आहे, नाही म्हणत नाही मी, पण फोनना आपला वापर करता कामा नये. आपल्याला ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे? Let me know. Have a good day.